मित्रांनो, भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये कापूस सोयाबीन अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली होती आणि हे अनुदान काही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित देखील झालेलं होतं. काही शेतकऱ्यांना याचा फायदा देखील झालेला होता, परंतु असे बरेच शेतकरी आहेत ज्यांना याचा फायदा देखील झालेला नाही. आता काही शेतकरी जे ह्या योजनेचा लाभ घेतला, ज्या शेतकऱ्यांना याचा फायदा झाला, हे शेतकरी खुश आहेत, पण बाकी शेतकऱ्यांचं काय? आता बाकी शेतकऱ्यांना काय प्रश्न पडले, बाबा आम्ही तर पीक पाहणी केली होती, आम्ही तर पीक पाहणी करूनसुद्धा आमचं यादीमध्ये नाव नाही आलं, असे शेतकऱ्यांमध्ये प्रश्न उद्भवले. आणि काही शेतकरी काय होते, सामायिक क्षेत्रवाले होते, त्या शेतकऱ्यांना देखील प्रश्न काय पडले, व आम्ही सामायिक क्षेत्रवालेसुद्धा आहोत, आम्ही ज्या कागदपत्रे सांगितली होती आम्ही ते सुद्धा तलाट्याकडे कृषी सहाय्यकाकडे नेऊन दिले होते, सातबारा म्हणा, पुन्हा ते संमतीपत्र म्हणा वगैरे वगैरे असे डॉक्युमेंट आम्ही जे मागितले ते आम्ही तलाट्याकडे कृषी सहाय्यकाकडे नेऊन दिले होते, तरीसुद्धा आमचं यादीमध्ये नाव आलं नाही. मग अशातच काय झालं होतं, सरकारतर्फे परत एकदा घोषणा करण्यात आली आणि त्यांनी काय सांगितलं की बाबा दुसरा टप्पा आम्ही करू आणि जे उरलेले शेतकरी आहेत त्यांना आम्ही हे सोयाबीन कापसाचे अनुदान त्यांच्या खात्यावर वितरित करू. परंतु मित्रांनो, त्यामध्ये निवडणुका लागल्या, त्यानंतर काय झालं, आचारसंहिता लागली, निवडणुकीचा रिझल्टमध्ये गेलं, बरेच असे कारणं लागली आणि अशातच आता नवीन कृषी मंत्री राज्याला लाभले. तर नवीन कृषी मंत्र्यांनी पदावर बसताच शेतकऱ्यांसाठी एक नवीन अट सांगितलेली आहे, जाहीर केलेली आहे. तर जे शेतकरी उर्वरित आहेत त्यांना आता नव्या अटीमध्ये बसावं लागणार आहे. तर ती नवी अट काय आहे? तर ती नवी अट बघायचं झालं मित्रांनो, तर ती नवी अट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी जवळपास हे संमतीपत्र वगैरे दिले होते, परंतु ते संमतीपत्र वगैरे आता ते डॉक्युमेंट दिले ते गेले. आता समजा आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता नवीन जे ई पीक पाहणी शेतकरी केले होते, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, आता त्या कृषी विभागाकडून काय सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही जरी ई पीक पाहणी केलेली असली परंतु तुम्हाला काय करायचं आहे, तलाट्याकडून ई पीक पाहणीचा पुरावा घ्यायचा आहे. तुम्हाला तलाट्यामार्फत जे ई पीक पाहणी नोंद केलेलं आहे ते सर्टिफिकेट म्हणा किंवा प्रमाणपत्र घ्यायचं आहे, तरच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. आता काय करणार होते बुवा, त्यानंतर काय झालं, जे एकनाथ शिंदे त्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी काय सांगितलं, अगोदर ती ई पीक पाहणीची अट शिथिल केली होती. नंतर काय झालं, त्यांच्या डोक्यात काय आलं कुणास ठाऊक, त्यांनी काय केलं, ती ई पीक पाहणीची अट जी शिथिल केली होती ती आता नवीन GR काढला आणि नवीन GRमध्ये परत एकदा ती अट ही कंपल्सरी करून टाकली. मग परत एकदा शेतकऱ्यांना प्रश्न पडला, बाबा आम्ही सामायिक क्षेत्रवाले आहोत. आता नवीन नवीन काय झालं होतं, जेव्हा eKYC सुरू झाली होती नवीन कापूस सोयाबीनाची, तेव्हा काय सांगण्यात आलं होतं, बाबा जे शेतकरी PM किसानचे नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना KYC करायची गरज नाही, असं म्हणून त्यांना येड्यात काढण्यात आलं. परंतु मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना अद्यापही अशा शेतकऱ्यांना, सामायिक क्षेत्रवाले असो, PM किसान नमो शेतकरी योजनेवाले असो, त्यांना KYCचा ऑप्शन दिला नव्हता, त्यांना अनुदानही कसं मिळणार, KYCच केलं नाही तर. मग अशा शेतकऱ्यांना येड्यात काढण्यात आलं आणि त्या शेतकऱ्यांना अद्यापही दुसरा टप्पा म्हणता म्हणता जवळपास 1-1.5 महिना झाला निवडणुकीचा रिझल्ट लागून, तरीसुद्धा त्यांना अद्यापही हे अनुदान त्यांच्या खात्यावर वितरित झालेलं नाही आणि अजूनसुद्धा दुसरा टप्पा होतोच की नाही याचीसुद्धा गॅरंटी नाही. कारण की लाडक्या बहिणीमध्ये आता बघायचं झालं तर लाडक्या बहिणीचा निधी वितरित केला तर लाडक्या बहिणीच्या निधीमध्येच जवळपास शिक्षकाच्या पगारी थांबवल्या, बऱ्याच जे शासकीय विभाग आहेत त्यांच्या पगारी थांबवल्या आणि लाडक्या बहिणीला निधी देऊन टाकला. मग बघायचं झालं तर लाडक्या बहिणीला 1500 रुपयात खुश केलं आणि शेतकऱ्यांना जे 5000 रुपये कापूस सोयाबीनचं अनुदान होतं त्याच्यापासून वंचित ठेवलं गेलं. आणि आता काय करायला कृषी विभागाकडून काय सांगण्यात आलेलं आहे बॉस, कृषी विभागाकडून सातबाऱ्यावर तुमच्या आता तलाठ्यामार्फत तुम्हाला नोंद घ्यायची आहे सातबाऱ्यावर आणि तरच तुम्हाला ते अनुदान मिळणार आहे. म्हणजे सातबाऱ्यावर जर तुमच्या नोंद असेल, तुम्ही संमतीपत्र वगैरे दिले असेल, ते डॉक्युमेंट जे जुने डॉक्युमेंट दिले ते विसरून जायचं. आता नवीन जे सातबाऱ्यावर ई पीक पाहणीची नोंद असेल तर तलाठ्याकडून तुम्हाला ते प्रमाणपत्र घ्यायचं ई पीक पाहणीचा आणि तेव्हा तुम्हाला काहीतरी आता एक ऑप्शन देतील एडिटिव्हचा वगैरे किंवा डॉक्युमेंट अपलोडचा वगैरे काहीतरी ऑप्शन देतील, त्यानुसार तुम्हाला आता दुसऱ्या टप्प्यामध्ये हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.